विद्यार्थ्यांनी महिलांवर वाढत्या अत्याचारावर नवसंकल्प ग्रुपच्या वतीनं रॅली आणि पथनाट्य सादर करून केली जनजागृती. बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी सूरज देशमुख यांनी घेतलेल्या सविस्तर माहितीनुसार महाराष्ट्रामध्ये वाढत्या विद्यार्थ्यांनी आणि महिलांवर वाढता अत्याचार पाहता नारी पर अत्याचार मानवता शर्मसार या विषयावर नवसंकल्प ग्रुपच्या वतीनं खामगाव शहरात विविध ठिकाणी पथनाट्य सादर करून रॅली काढून जनजागृती करण्यात आली आहे. शहरातील बस स्टँड चौक, अर्जुन जल मंदिर चौक, फरशी, भगतसिंग चौक, टॉवर चौक या ठिकाणी विद्यार्थ्यांनी पथनाट्याद्वारे महिलांवर आणि मुलींवर वाढता अत्याचार, नारी पर अत्याचार मानवता शरमसार या विषयावर जनजागृती केली. सध्या महिलांवर वाढत असलेले अत्याचार तसेच महिलांवर कशा पद्धतीने हल्ले केले जातात, मुलींना घरातील बंधन, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्यात महिलांचा होणारा आदर आणि इतर विषय घेऊन सादरीकरण केलं. तसेच अशाच प्रकारे महिला आणि मुलींवर होणारे हल्ले बंद व्हावेत यासाठी या विद्यार्थिनींनी विद्यार्थ्यांनी जनजागृती केली आहे. पथनाट्याच्या शेवटी प्रतिज्ञा घेतली आणि त्यामध्ये सर्वांनी महिलांचा आदर करणं, हल्ले करायचे नाहीत, चांगली वर्तणूक करायला हवी, कोणत्याही महिलेवर अन्याय होऊ देणार नाही, सोचेगा इंडिया समझेगा इंडिया तभी तो बढ़ेगा इंडिया हा संदेश विद्यार्थ्यांकडून पथनाट्याच्या माध्यमातून देण्यात आला आहे.